सज्जन हो नमस्कार. आपण हे पाहतो आहोत वेदचिंतन आणि या वेदचिंतनामध्ये नवग्रहांची माहिती आपण करून घेतो आहोत. नवग्रहांमध्ये शुक्राला खूप महत्त्व आहे. म्हणजे गुरु हा देवमंत्री आहे, तर शुक्र जो आहे तो दैत्यमंत्री आहे. शुक्राचार्य शुक्र त्यांचं वर्णन असं आहे, अतिशय प्रकाशमान दिसणारा असा हा शुक्रग्रह काव्यशास्त्र, कला, विनोद, नाटक, संगीत या सगळ्याचा मालक आहे हा शुक्र. जर आपल्या कुंडलीत बरोबर नसेल तर सर्व गोष्टी आपल्याला वृक्ष वाटायला लागतील, पण तोच शुक्र जर बलवान असेल तर सर्वच प्रकारचा आनंद आपण उत्तम प्रकारे अनुभव घेऊ शकतो. या शुक्राची आपण थोडक्यात माहिती पाहूया. या शुक्राला अंतर्ग्रह असं म्हणतात. <clears throat> म्हणजे बहिर्ग्रह आणि अंतर्ग्रह. म्हणजे हे असं आहे की सूर्याभोवती सगळे हे ग्रह फिरत असतात. त्यात सगळ्यात पहिला जर असेल तो बुध आहे आणि बुधानंतरचा ऑर्बिट आहे तो शुक्राचा आहे आणि त्याच्यानंतरचं सर्कल हे पृथ्वीचं आहे. म्हणजे पृथ्वीच्या आतल्या सर्कलमध्ये राहणारा म्हणून त्याला अंतर्ग्रह असं म्हणतात. आणि पृथ्वीच्या बाहेर कक्षेत असणारा मंगळ आहे, गुरु आहे, शनी आहे, या सगळ्यांना बहिर्ग्रह असंही म्हटलं जातं. शुक्र हा पृथ्वी आणि बुध यांच्या दरम्यान फिरणारा असा ग्रह आहे. स्वतःच्या तेजस्वीपणामुळे तो सहज दिसू शकतो. म्हणजे असं बघा की एखाद वेळेला अमावास्येची रात्र आहे आणि बाहेरचा कुठलाच उजेड नाही आहे, पण जर शुक्र उगवला ना, शुक्र तारा पूर्वेला उगवला तर त्याच्या उजेडात तुम्हाला रस्ता दिसू शकतो. इतका याला उजेड आहे. साधारण शुक्राचा आकार जो आहे तो पृथ्वी एवढाच आहे, आकारमान म्हणून म्हणाल तर. म्हणजे साधारण किती तर सात हजार सातशे मैल एवढा त्याचा व्यास आहे. सूर्य आणि शुक्र यांच्यातलं जे अंतर आहे ते सरासरी सहा कोटी सात लक्ष मैल एवढा आहे.
शुक्रावर शेकडो मैल जाडीच्या ढगांचं आवरण आहे, त्यामुळे शुक्राचा पृष्ठभाग आपल्याला दिसू शकत नाही. हा सूर्याच्या जवळ असणारा ग्रह आहे आणि त्याचा आकारमानातही पृथ्वीशी साम्य आहे. त्यामुळे शुक्राला पृथ्वीची बहीण असं म्हणण्यात येतं. शुक्र हा ग्रह सगळ्या सगळ्या ग्रहांमध्ये तेजस्वी ग्रह असल्याने उत्तम तऱ्हेने त्याला ओळखता येतो. सकाळ संध्याकाळचा शुक्र आकाशातला सौंदर्यात भर घालणारा असा ग्रह आहे. शुक्र जास्तीत जास्त चार तासपर्यंत पाहता येतो, कारण तो एकतर सूर्याच्या मागे तरी असतो आणि सूर्याच्या पुढे तरी असतो. या ग्रहाचा आकाशातला जो मार्ग आहे तो पश्चिमेकडून पूर्वेकडे आहे. त्यामुळे सकाळी शुक्र सूर्याच्या मागे हे पूर्वेकडे दिसतो आणि काही दिवसात सूर्याला ओलांडून तो सायंकाळी पश्चिमेला दिसतो. त्यामुळे सूर्योदयापूर्वी किंवा सूर्यास्तानंतर आपल्याला शुक्र पाहायला मिळतो आणि त्याला पाहिल्यावर आनंद होतो. शुक्रतारा मंदवारा, शुक्रावर गाणी सुद्धा आहेत. <clears throat> या सूर्याच्या ग्रहमालेत शुक्र कसा आहे? तो एक अंतर्यामी आहे, सुंदर आहे आणि तेजस्वी आहे. याला वेगवेगळी नावं आहेत. सीत, उहाना, काव्य, अनेक नावं आहेत त्याला. पाश्चात्य देशात शुक्राला सौंदर्याची देवता म्हणतात. त्याला व्हीनस हे पाश्चात्य नाव आहे. या शुक्राच्या उत्पत्तीच्या बाबतीतही काही पौराणिक कथा आहे. शुक्र हा प्रत्यक्ष सूर्यापासून जन्मला आहे. सूर्याचे जे सात प्रमुख किरण आहेत त्यापैकी चौथ्या विश्वश्रवा या किरणापासून शुक्राची उत्पत्ती झाली आहे असं वायुपुराणात सांगितलेलं आहे. सूर्यासारखा शुक्राचाही एक रथ आहे आणि त्याला दहा घोडे आहेत. तेही पृथ्वीपासून उत्पन्न झालेत.
आणि या दहा घोड्यांचे दहा वेगवेगळे रंग आहेत असं वर्णन ब्रह्मांड पुराणात आलेलं आहे. शुक्र हा सूर्यापासून मिळालेल्या तेजाचा साठ टक्के भाग परावर्तित करतो. इतर ग्रहांपेक्षा हा ग्रह इतक्या विपुल प्रमाणात प्रकाश परावर्तित करू शकतो याची अनेक कारणं आहेत. इतर ग्रहांपेक्षा तो पृथ्वीच्या अधिक जवळ आहे. अंतर्युतीच्या वेळी त्याचा कोनात्मक व्यास सदुसष्ट इंच आणि बहिर्युतीच्या वेळी तो एकवीस इंच इतका असतो. तरीही त्याचं बिंब इतर ग्रहांपेक्षा तेजस्वी दिसतं, कारण शुक्र सूर्यापासून फार दूर नसल्याने त्याच्यावर भरपूर सूर्यप्रकाश पडतो आणि त्याच्या वातावरणामुळे प्रकाशाचं जे परिवर्तन ते विपुल प्रमाणात होतं. बुधाप्रमाणे शुक्रही सूर्याभोवती आंदोलनं घेत असतो. रात्री नऊ ते पहाटे तीन वाजेपर्यंत तो दिसत नाही. मात्र दिवसा उजेडीही चांगल्या दृष्टीच्या माणसाला दुर्बिणीतून तो पाहता येतो. चंद्र सूर्यापासून बारा अंशावर दृग्गोचर होतो, तर शुक्र सूर्यापासून आठ अंशावरच दिसू लागतो. बुधाप्रमाणे शुक्र ही गोलाकार मार्गाने सूर्यप्रदक्षिणा करतो. त्याचा नक्षत्रकाळ किंवा भ्रमणकाळ एकशे पंचवीस दिवसांचा आहे. म्हणजे दिवस तेवीस तास एकवीस मिनिटांचा त्याच्यावरचा दिवस आहे. ही शुक्राची जी सगळी माहिती आहे ही खगोलाची म्हणून माहिती आपल्याला सांगितली. शुक्राचं पृथ्वीपासूनचं जे अंतर आहे ते दोन कोटी सहा लक्ष मैल आहे. चंद्र बुधाप्रमाणे शुक्रामुळेही सूर्यग्रहण होते आणि त्यावेळी एक काळा ठिपका सूर्यावरून जात असलेला दिसतो. याला शुक्राचं अधिक्रमण किंवा पिधान असं म्हटलं जातं. सूर्यमालेत ग्रहामध्ये आकार, द्रव्यसंघ, मध्यम घनता या बाबतीत शुक्राचं आणि पृथ्वीचं बरंचसं साम्य आहे. एकंदरीत काय, शुक्र जो ग्रह आहे हा अतिशय प्रकाशमान असणारा आणि सुंदर असणारा असा ग्रह आहे. शुक्र हा स्त्री ग्रह आहे, म्हणून शुक्राच्या बाबतीत स्त्रियांचे अनेक गुण आपल्याला पाहायला मिळतात.
शुक्राची आणखीन सुद्धा एक जन्मकथा आहे, तीही आपण पाहूया. शुक्राची जन्मकथा आपण पुढल्या भागात पाहूया.